अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये दोन हजारच्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. नारायणगाव जिल्हा परिषद गटामधून ओबीसी आरक्षण आहे, उभं कोण राहणार याबाबतची वेगवेगळी चर्चा होते. आता या गटाचं नेतृत्व आशाताई बुचके यांनी केलेलं होतं. सध्या त्यांचा प्रचार सावरगाव कुसूर गटामध्ये चालू आहे, त्यामुळे कदाचित आशाताई बुचके त्या गटामध्ये निवडणूक लढू शकतात अशी चर्चा आहे. या गटामधून नारायणगाव गटामधून बाबू पाटे यांच्या सौभाग्यवती नेहाताई पाटे यांचे फ्लेक्स लागलेले आहेत. सोशल मीडियावर प्रचार चालू आहे. धनगरवाडीचे सरपंच महेश शेळके यांच्या पत्नी बाजार समितीच्या संचालिका प्रियंकाताई शेळके यांचे पण फ्लेक्स लागलेले आहेत. आता या नारायणगाव जिल्हा परिषदेमध्ये जी गावं आहेत म्हणजे नारायणगाव, वारुळवाडी, खोड सॉरी मांजरवाडी, हिवरे, धनगरवाडी, गुंजाळवाडी या गावांमध्ये सुरज वाजगेंचं एक प्राबल्य आहे. असा मळा नाही, अशी वस्ती नाही, अशी वाडी नाही का तिथं सुरज वाजगेंचं नाव नाही. जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सुरज वाजगे कोणाला पाठिंबा देणार की आपल्या अर्धांगिनीला ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या मैदानामध्ये उभं करणार? चर्चा तर होणारच. थेट प्रश्न, सुरज भाऊ, काय परिस्थिती?
साहेब नमस्ते. सर्वांना तुम्हाला प्रथम दीपावलीच्या शुभेच्छा. आणि जसं तुम्ही प्रश्न विचारलाय त्याच्या अगोदर सर, ज्या दिवशी आरक्षण जाहीर झालं त्या दिवशी माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याची आलेली भावना की आशाताईंना जर कुठला गट नसेल तालुक्यात तर नक्कीच नारायणगावचा त्यांचा हक्काचा गट होता. सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून बिनविरोध त्यांना करू, असं एक राजकीय सन्मान करू, असं माझी त्यावेळेस नक्कीच ती भावना मी व्यक्त केली होती. परंतु तुम्ही मग जसं सांगितलं की सावरगाव गटात पण ताईंचे त्या ठिकाणी निवडणुकीचा प्रचार सुरू आहे. आणि तसंच मला असं वाटतं साहेब की तो जो आशाताईंनी नारायणगाव वारवाडी गटात जे केलेलं विकास कामांचं योगदान आहे किंवा त्यांनी जे केलेली कामं आहेत त्याच पद्धतीने खरं तर हा गट त्या ठिकाणी पुढं विकास कामांच्या माध्यमातून पुढं गेला पाहिजे. परंतु माझी खरं तर जी माझी फर्स्ट प्रायोरिटी आहे इथले आपले जे नारायणगाव वारवाडी परिसरातील जे ओबीसी नेते आहेत किंवा जे सक्षम एखादी ओबीसी महिला असेल तर नक्कीच मूळ ओबीसी असेल तर नक्कीच आपण त्या त्या ठिकाणी त्यांचा विचार करू.
मूळ ओबीसी
परंतु मित्रपरिवाराचा आणि अनेक खरं तर नातेवाईकांचा पण आग्रह आहे की तुझं इतक्या वर्ष तू खरं तर या गटासाठी काम करतोय किंवा इतक्या वर्ष संघर्ष करतोय तर नक्कीच तू त्या ठिकाणी सोनल वहिनींचा विचार कर. ती पण उच्च शिक्षित आहे, एम पी एस सीचा तिचा अभ्यास आहे, कम्प्युटरचं नॉलेज आहे आणि माझ्यावर तिला थोडी समाज कार्याची आवड, तिने माझं इतक्या वर्षाचं तिने पण काम पाहिलं.
सुरेश भाऊ, मतदारसंघ ओबीसी महिलेसाठी राखीव आहे.
म्हणून मी फर्स्ट प्रायोरिटी जे बोललो की जर ओबीसी महिला साहेब म्हणजे एखादी सक्षम महिला जर या गटासाठी मिळाली तर नक्कीच आपण त्या गोष्टीचा विचार करू. परंतु आज शिक्षणासाठी अनेक मराठा समाजाने खरं तर कुणबीचे दाखले काढलेले आहेत. हे खरं तर आता हे वास्तव आहे आणि ते दाखले आपल्याकडे पण आहेत ना. म्हणजे आणि जर सगळ्यांचा आग्रह पाहता मी खरं तर हा कुटुंबात अजूनपर्यंत मी चर्चा केली नाही, पण नक्कीच मी चर्चा करेल. आणि जर सगळ्यांनी जर ठरवलं, सगळ्या महत्त्वाची गोष्ट माझी भूमिका ही एकत्र पद्धतीने पुढं जायची, म्हणजे जुने कार्यकर्ते असेल, सगळा मित्रपरिवार असेल, उगाच आपलं म्हणजे लढायचे म्हणून पण आपण एकट्याची भूमिका माझी ती मला मान्य नाही. सगळ्यांनी जर एकत्र पद्धतीने जर पुढे गेले, एकत्र सगळे आमचे ओबीसी नेते असेल, ओबीसी त्या ठिकाणी मित्रपरिवार असेल आणि सगळंच ऑल ह्या गटातील सगळा मित्रपरिवार असेल, मग हिवरे असेल, मांजरवाडी असेल, वारुवाडी असेल, नारायणगाव असेल, गुंजळवाडी असेल,
तुमचं मित्र परिवार सर्व पक्षांमध्ये विखुरलेलं आहे.
नक्कीच. पण सगळ्यांचा आग्रह आहे साहेब, सगळ्यांचा आग्रह यासाठी आहे की इतक्या वर्ष त्यांनी काम पाहिलंय आणि माझे खरं तर आम्ही सामान्य कुटुंबातून जरी असलो, मी असलो किंवा ही जरी असली, परंतु आम्ही सामान्य कुटुंबातून आहे. परंतु जर उद्या सगळ्यांनी जर आग्रह केला, शेवटी कोणाचं प्रेम आपल्याला मोडता येत नाही. नक्कीच त्या प्रेमाखातर, सगळ्यांच्या आग्रहाखातर असेल, नक्कीच त्या गोष्टीचा आपण चांगला पद्धतीने विचार करू.
सुरज वाजगे यांची पत्नी जिल्हा परिषद निवडणूक लढवणार का? थेट प्रश्न.
ते थेट प्रश्न जरी मी तुम्ही जो केला साहेब, मी तेच सांगितलं की सगळ्या मित्रपरिवारांचा जो आग्रह आणि नक्कीच सगळ्यांना विश्वास,
कार्यकर्ते म्हणाले सुरज वाजगे पत्नीला उभं करा, तर काय निर्णय असेल?
नक्कीच करेल साहेब, सगळ्यांना विश्वासात घेऊन, सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण नक्कीच पुढे जाऊ, परंतु सगळ्यांना एकत्र घेऊन नक्कीच लढणार ना साहेब, का नाही लढणार?
कार्यकर्ते लढ म्हणाले तर पक्ष कुठला?
ते आपण खरं तर मगाशी साहेब सांगितले तुम्हाला की आदरणीय शरददादांना मी अपक्ष बनून त्या ठिकाणी विधानसभेला पाठिंबा दिला होता. जो शरददादा जो निर्णय घेतील त्या ठिकाणी आपण तसं पुढे जाऊ.
शरददा अपक्ष सोडून गेले.
ठीक आहे ना साहेब. शेवटी कसं आहे, जरी ते कुठल्या पक्षात गेले याच्यापेक्षा मी त्यांना जो पाठिंबा दिला होता, शेवटी मी फर्स्ट प्रायोरिटी नक्कीच आदरणीय शरददादा.
तुम्ही ज्यांच्या सहवासात वाढले ते तुमच्या मागे बेनके साहेब आहेत, ज्यांच्यावर तुम्हाला नितांत प्रेम आहे ते पवार साहेब तुमच्या पाठीशी आहेत. काय भविष्य काळामध्ये जर अजित पवारांनी, तुमच्या मित्रांनी, अतुल शेटनी म्हणाले सूरज भाऊ झालं गेलं गंगेला मिळालं, तर या इकडं राजकारणात काही होऊ शकतं.
नाही साहेब, खरं तर तुम्ही जसं आदरणीय बेनके साहेबांचं जे नाव घेतलं, खरं तर त्या साहेबांनी आम्ही घडलेलो कार्यकर्ते, साहेबांच्या विचारातून घडलेलो आम्ही कार्यकर्ते. आदरणीय पवार साहेब असेल किंवा आदरणीय बेनके साहेब असेल, बेनके कुटुंबाने खरं तर आम्ही घडलेले कार्यकर्ते. मगाशी जसं मी उल्लेख केला होता की त्यांनी कुणावर अन्याय केला म्हणून आम्ही बाजूला गेलेलो नाही, फक्त आदरणीय पवार साहेब आणि अजितदादांची जी पक्षाची विभागणी झाली म्हणून संघटनेने घेतलेला हा निर्णय होता. आम्ही संघटना आदरणीय पवार साहेबांबरोबर राहिलो, बाकीचे अनेक काही सहकार क्षेत्रातले कार्यकर्ते ते अतुल सोबत गेले आणि पुढे तुम्ही सगळ्यांनी निवडणूक पाहिली, सगळं पुढं राजकीय स्थित्यंतर पाहिले. परंतु मी आता विधानसभेला आदरणीय शरददादांना जो पाठिंबा दिला होता, मला असं वाटतं सगळ्यात प्रथम आदरणीय शरददादांबरोबर चर्चा करणार, नंतर पुढची भूमिका आपण.
दोन्ही राष्ट्रवादी जर एक झाल्या तर सुरज वाजगे ते राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार म्हणजे तुमच्या अर्धांगिनी असतील?
नाही, खरं तर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जर एकत्र झाला तर उमेदवार असण्यापेक्षा मी एक कार्यकर्ता म्हणून मला नक्कीच आनंद होईल साहेब.
सुरज वाजगेंच्या अर्धांगिनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार असतील का, दोन्ही राष्ट्रवादी एक झाल्या तर?
नाही साहेब, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जरी एकत्र झाला तर मी तुम्हाला सांगितलं कार्यकर्ता म्हणून तर नक्की आनंद असेल, परंतु जर दोन्ही परंतु पक्षाच्या नेते मंडळी जर ठरवलं, पक्षाच्या नेते मंडळी जर तर नक्कीच ना, नक्कीच उमेदवार असेल ना, का नसाल, नक्कीच असेल.
मला आनंद नकोय, आनंद असेलच. नेत्यांनी उमेदवारी दिली तर? आपल्यासोबत सुरेश भाऊ होते, त्यांच्या मग तळमळ पाहतो. या मतदारसंघातीलच नव्हे तर तालुक्यातील प्रत्येक वाडी वस्तीवर त्यांची भूमिका नेहमी राहिलेली, गोरगरिबांना न्याय मिळावा, प्रश्न त्यांची मार्गी लावावे. आता जिल्हा परिषद निवडणुका पुढ्यात आहेत, रणधुमाळी सुरू झालेली आहे, प्रत्येकजण अगदी इच्छा व्यक्त करतोय आपण या निवडणुकीत बाजी मारू असं प्रत्येकाला वाटतंय. परंतु सुरेश वाजगे यांचं काम ह्या मतदारसंघामध्ये पाहता गेले अनेक वर्ष ते बेनके साहेबांसोबत होते, अतुल शेठबरोबर होते, ते आता शरददादासोबत होते किंवा आहे पण कोल्हे साहेबांसोबत होते. त्यांचं व्यक्तिगत प्रत्येक वाडी वस्तीवर, प्रत्येक घराघरामध्ये त्यांचा व्यक्तिगत संपर्क आहे. ते म्हणतायत दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एक झाल्या तर ते राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असेल, ते असंही म्हणतायत मी शरददादांशी चर्चा करेल, ते असंही म्हणतायत कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव माझी बायको म्हणजे त्यांच्या अर्धांगिनी जिल्हा परिषद निवडणुकीच्या उमेदवार असणारच. मंडळी, चर्चा तर होणारच.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.